बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
फार मोठा घोटाळा यामध्ये दिसतोय. मुळात हे कामगार पुरवण्याचं टेंडर हे नगर परिषदेने काढलेलं होतं आणि नगर परिषदेने काढल्यामुळे नगर परिषदेची पूर्ण जबाबदारी, त्या कामगारांची जबाबदारी, पूर्ण जबाबदारी नगर परिषद राहते. परंतु ह्या विषयावरती आंदोलन होणं आवश्यक होतं, म्हणून हे आंदोलन आज इथं मोठ्या प्रमाणात उभं राहिलं आहे. भविष्यामध्ये जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील. परंतु इथले जे नगर परिषदेचे कर्मचारी आहेत त्याने मुजोरपणे काल त्यांना धमकीवजा पत्र दिलं आणि त्या तुम्हाला काढून टाकणार, त्याच्यानंतर धमकावण्याचे प्रकार झाले. हे सगळे प्रकार नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी केलेत आणि हे निषेधार्ह होते आणि म्हणून या ठिकाणचं आज आंदोलन उभं राहिलंय. आणि कामगारांचा 65 लाखाचा भविष्य निर्वाह निधी या लोकांनी हडप केला आहे, तो मिळणं आवश्यक आहे आणि मिळणं त्यांच्यावरती एक गुन्हा दाखल करा म्हणून सांगितलं. त्याने 15 दिवसापूर्वी त्यांना निवेदन दिलं होतं, परंतु त्या निवेदनाकडे ते दुर्लक्ष केलं. त्यानंतर आंदोलनाचं एक निवेदन दिलं, त्या आंदोलनाच्या निवेदनाकडे दुर्लक्ष केलं. छोटंसं एक पत्र दिलं आणि पत्रवजा धमकी मुख्याधिकारी दिले आणि म्हणून हे आमदार या ठिकाणी आज उभा आहे. कामगारांचा ठेका हा नगर परिषदेने काढला आहे. ठेका काढल्यानंतर सगळी आणि त्याचा करारनामा लिहून घेतलाय कोणी नगर परिषदेने आणि आज नगर परिषद सांगते आणि ह्या कामगारांचा आमचा संबंध काही नाही. हा कुठच्या बेसवरती तुम्ही सांगताय? ज्या कामगारांच्या भविष्यासाठी असलेलं सगळं जे त्यांचे त्यांचे हँडग्लोव्ज असतील, त्यांचे पगार असतील, त्यांचे रेनकोट असतील, त्याचबरोबर त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी, ही सगळी करारनामा हा नगर परिषदेने घेतला आहे आणि नगर परिषद सांगते की ह्या कामगारांचा आणि आमचा काही संबंध नाही. मग तो करार का करून घेतलाय? नगर परिषदेच्या कामगारांच्या आमच्या जे हजेरी असते ती तुम्ही घेताय आणि आज सांगताय आमचा आणि कामगारांचा संबंध नाही. येऊन दे आमच्या समोर, मग काय ते बघतो आम्ही काय ते.
आमच्या मागण्या, आमच्या मागण्या. गोरगरीब सफाई कामगारांचा 65 लाख भविष्य निर्वाह निधी हडप करणाऱ्या ठेकेदाराचा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.